हॅलो, स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. स्वाद अनोखामध्ये आज आपण हिरव्या मुगाची उसळ कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर सुरुवात करूया. कुकरमध्ये 2 पळी तेल घालून घ्यायचे. तेल छान गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरे मोहरी, एक बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा छान ब्राऊन झाल्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेतलेली आहे. अर्धा टमॅटो चिरून घातलेला आहे इथे. टमॅटो छान सॉफ्ट होऊन द्यायचा आहे. टमॅटो सॉफ्ट झाल्यानंतर अर्धा चमचा हळद, चवीनुसार तिखट, मी ते 2 चमचे तिखट टाकलेला आहे. थोडासा गरम मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलेले आहे. मी 1 वाटी हिरवे मूग रात्री भिजत घातले होते, ते छान भिजले आहेत. त्याला स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत आणि ते इथे घालून घेत आहे. कुकरमध्ये ही भाजी करायची, झटपट होते, डब्यासाठी छान ऑप्शन आहे हा. हे सर्व एकत्र करून घ्यायचे आहे. 2 पेले पाणी मी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी मी इथे घालून घेत आहे. गरम पाणी घातल्याने भाजी पटकन शिजते आणि भाजीची चवही वाढते. त्यानंतर इथे थोडी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. कोथिंबीर घालून झाल्यानंतर आपण ह्याला कुकरचं झाकण लावून घेणार आहोत. मोजून 2 शिट्ट्या काढायच्या. 2 शिट्ट्यांमध्ये हिरवे मूग 2 शिट्ट्यांमध्ये पटकन शिजून निघतात. इथे मी कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण उघडल्यावर इथे बघू शकता हिरवे मूग किती छान पद्धतीने शिजलेले आहेत. अशा प्रकारे गरमागरम हिरव्या मुगाची उसळ तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.